मायबाप सरकारच्या नसानसातून रक्त वाहते का वाहते नुसते पाणी? अरे मायबाप सरकारच्या नसानसातून रक्त वाहते का वाहते नुसते पाणी? का निर्दयी हृदय शून्य बादशाह आहे, ऐकत आहेत नुसती तानसेनी गाणी. आणि मायबाप सरकारच्या नसानसातून रक्त वाहते का वाहते नुसते पाणी? म्हणजे प्रत्येक काळामध्ये मायबाप सरकारवर जर राग असतो, विद्रोही लेखक असतील, साहित्यिक असेल, त्याला लागू पडणारी कविता. देशावर आपल्या, संसदेवर आपल्या, देशावर आपल्या, संसदेवर आपल्या होत असताना हल्ले, शेतकरी, कष्टकरी, सैनिकावर आपल्या होत असताना हल्ले आणि गेंड्याची कातडी पांघरलेले हे नेते, निर्डावलेले नेते भरतायत आपलेच गल्ले. भारती म्हणणारे, अरे भारती म्हणणारे आम्ही भारती कसले अभिमानी आणि माय बाप सरकारच्या नसानसातून रक्त वाहते का वाहते नुसते पाणी? का निर्दयी हृदय शून्य बादशाह आहे, ऐकत आहेत नुसते तानसेनी गाणी. अरे मोडेल पण वाकणार नाही म्हणणाऱ्या शिवबाचे छावे आम्ही. अरे मोडेल पण वाकणार नाही म्हणणाऱ्या शिवबाचे छावे आम्ही. आणि रक्ताच्या थारोळ्यात पडणाऱ्या शहीद भारतीयांना, रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या कष्टकरी शेतकऱ्यांना, बलात्कार पीडित आमच्या भगिनींना, फासावर लटकवलेल्या शेतकऱ्यांना नुसतेच का पाहावे आम्ही? अरे लढेल पुन्हा कधी इथली ती जिजाऊ मर्दानी आणि माय बाप सरकारच्या नसानसातून रक्त वाहते का वाहते नुसते पाणी? का निर्दयी हृदय शून्य बादशाह आहे, ऐकत आहेत नुसती तानसेनी गाणी. जागे व्हा माझ्या बांधवांनो, जागे व्हा शाहू फुले आंबेडकरांच्या आणि छत्रपतींच्या शिवमर्दांनो. जागे व्हा शाहू फुले आंबेडकरांच्या आणि छत्रपतींच्या शिवमर्दांनो. म्हणा, एक दिवस येईल तो मी बंड करून उठणार, एक दिवस येईल तो मी बंड करून उठणार आणि शंडांच्या या गुंडांसोबत दंड माझे झटणार आणि शंडांच्या या गुंडांसोबत दंड माझे झटणार. लोकशाही विरोधात, लोकशाही विरोधात झुंडशाहीच आता करू देणार नाही आता झुंडशाहीची मनमानी. आणि माय बाप सरकारच्या नसानसातून रक्त वाहते का वाहते नुसते पाणी? का निर्दयी हृदय शून्य बादशाह आहे, गात आहेत नुसती तानसेनी गाणी. धन्यवाद. जाता जाता एक थोडंसं विद्रोह झालेलं आहे, थोडंसं प्रेममय असं वातावरण निर्माण. पांचाळ सरांनी सुरुवातीला सांगितलं की बायको जी असते, बायकोबद्दल, तर हे कवी एक जाता जाता एक कडवं म्हणतोय की बायकोची साथ असल्याशिवाय कोणीच कवी होऊ शकत नाही, साहित्यिक होऊ शकत नाही.
मग तिच्यासाठी, माझ्यासाठी तिथं काय म्हणलात, गेल्या गेल्या प्रश्न असतो. म्हणून प्रेयसीच्या अनेक कविता झाल्या, बायकोवर जास्त कोणी करत नाही, तिला सांगावं लागते मी तुझ्यासाठी एक कडवं म्हणून आणलो. ती एक कविता बायकोसाठी. संयम तुझा ग नदीचा किनारा, संयम तुझा ग नदीचा किनारा, प्रेम सखे तुझे गार धुंदवारा, प्रेम सखे तुझे गार धुंदवारा, हृदयाची माझ्या तू, हृदयाची माझ्या तू अजीब ग निशाणी, तू खान गुण संगमाची माझी ग त्रिवेणी हो. धन्यवाद, thank you.